राष्ट्रवादीच्या नेत्यांच्याकडे जर एखादा पेपर किंवा कागद दिलेला असेल तर त्यांनी निश्चित केवळच्या चौकामध्ये यावं आणि आमच्या वैभवदादांना त्यांनी उत्तर द्यावं आणि मगच त्या योजनेचं श्रेय घेण्याचं काम आपण करावं. कारण माईंच्या सारखी एक अति हुशार व्यक्तिमत्व असणारी स्त्री या गावामध्ये पाच वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती त्यांनी विकास खेचून आणला. वैभवदादांनी सांगितलं आरोग्य केंद्र आहे, आरोग्य केंद्र सुद्धा आम्ही निश्चितपणे ते देवेंद्रजींच्या काळामध्ये आणलं. आणि आम्ही असं मोकळं बोलत नाही, दाव्यानं सांगतोय, त्याची सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे आहेत. त्यावेळेला माई सरपंच होत्या, त्यावेळेला आम्ही त्या आपल्या गावामध्ये तळा आहे वैभव दादा, त्या तळ्याचा सुद्धा आपण पाठपुरावा केला.
लागेल आपल्याला? जरा मोठ्याने बोला. हे सरकार आणायला लागेल ना. किवळकरांना माझी विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं मतदान करा की महायुतीचं सरकार आलं पाहिजे. मी खरं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की ज्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली त्यावेळी किवळकरांनी मोठी किमया केली. या ठिकाणी आमचे नेते छत्रपती उदयनराजेंना तुम्ही खासदार केलं, त्यांना मतदान केलं, त्यांना निवडून दिलं, हित परिवर्तन केलं, म्हणून देशात प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी शपथ घेतली. आता हे सगळ्या योजना चालू ठेवायचे. नंतर आमच्या दीपालीताई काय म्हणल्या, कोणतरी येतंय अर्धा किलो चिकन देतोय मला मत द्या म्हणते, कोणतरी येतंय एक हजार रुपये देतो मला मत द्या म्हणते, कोणतरी येतंय भावनिक नातं जोडतंय मला मत द्या म्हणते. आता एक किलो चिकन महत्वाचं का नव्वद हजार महत्वाचं? एक किलो चिकन महत्वाचं का तुम्हाला मिळणार साठ हजार महत्वाचं? तुम्हाला मिळालेली मोफत लाईट महत्वाचं, तुम्हाला मिळालेलं माफ झालेलं लाईट बिल महत्वाचं, एक रुपयामध्ये पाच हजार रुपये सोयाबीनचं अनुदान मिळालं ते महत्वाचं. महत्वाचं काय हे कुठंतरी विचार करायची गरज आहे. आणि म्हणून मला तुम्हाला आव्हान करायचं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या घरातला पोरगा आमदार करा. तुम्हाला जो आवडेल, जो तुमचा पाया पडून काम करेल त्या कार्यकर्त्याला आमदार केला पाहिजे. भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मदत केली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कमळ चिन्हावर आमदार केला पाहिजे. महायुतीचं सरकार आणताना Karad उत्तर मधला ना करताना निष्क्रिय आमदार तुम्हाला बदलावा लागल, तुम्हाला बदलावं लागल. त्यात किवळकरांनी सिंहाचा वाटा उचलावा लागल. एकट्या धैर्यशील कदमाचं काम नाही, कुणाचंच एकट्याचं काम नाही आमदार बदलणं. त्यासाठी तुम्हाला जिद्द आणि तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. एवढं मला सरकारनं दिलंय, एवढं कोणी दिलं नाही, ते सरकार परत आणायचं आहे. आणि ते परत आणताना इथला आमदार बदलायचा आहे, इथं परिवर्तन करायचं आहे, इथं क्रांती करायची आहे, इथं बदल करायचा आहे. त्यासाठीची आज ही परिवर्तन यात्रा तुमच्या गावात आलेली आहे, तेवढ्यासाठी आली. विद्यमान आमदारांनी गेल्या पंचवीस वर्षात काय काय केलं याचा लोकाधोका वेताळ साहेबांनी घेतला. त्या ठिकाणी साधारण महायुतीच्या वतीनं जलजीवन मिशन योजनेला एक कोटी बारा लक्ष, प्राथमिक आरोग्य केंद्राला पंचावन्न लक्ष, शिवकालीन तळे सुशोभीकरण करणे आठ कोटी रुपये, साठवण तलाव निगडी खिंडीकडे आठ कोटी, वामन साळुंके यांच्या घराकडे जायला कॉन्क्रीटचा रस्ता पाच लाखांचा, विकास साळुंके यांच्या घरापासून अंगणवाडीपर्यंत रस्ता दहा लाखाचा, केबल टाकणे एक लक्ष, पवार शिवाराकडे जाणारा रस्ता.